नमस्कार मंडळी, गृहिणी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत रवा लाडू. ते बनवायला अगदी सोपे आहे. चला मग रेसिपी बघूया. रवा लाडू बनवण्यासाठी आपण सामान बघूया. हा 4 कप रवा घेतलेला आहे. हा 0 साईज रवा घ्यायचा आहे. त्याच वाटीने, ज्या वाटीने आपण रवा 4 वाटी घेतलेला आहे त्याच वाटीने 3 वाटी आपण साखर घेतलेली आहे. त्याच्यानंतर सजावटीसाठी आपण मनुके घेतलेले आहेत. त्याच्यानंतर 1.5 चमचा आपण वेलची पावडर घेतलेली आहे. ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्या वाटीने आपण 0.75 कप तूप घेतलेलं आहे. ह्या मेजरमेंटप्रमाणे जर तुम्ही लाडू बनवले तर हे कधीही बिघडणार नाहीत. चला मग आपण रेसिपी स्टार्ट करूया. चला मग गॅस लावून घेऊया. कढईमध्ये आपण तूप घालणार आहोत. तूप थोडं गरम होऊ दे. तूप गरम झाला की रवा आपण टाकल्यानंतर रवा चांगला भाजला जातो. जर तूप कच्चं असेल आणि आपण जर रवा टाकला तर त्याच्यामध्ये रवा चांगला भाजला जात नाही. तूप गरम झाले का बघण्यासाठी आपण थोडासा रवा टाकून बघूया. आपलं तूप गरम झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये आता रवा घालून घेऊया. मीडियम गॅसवर आपल्याला रवा भाजायचा आहे. रवा जेवढा आपण मीडियम गॅसवर भाजू तेवढा आपला रवा चांगला भाजला जातो. नाहीतर फास्ट गॅसवर आपण जर रवा भाजला तर तो बाहेरून भाजला जातो, आतून तसाच राहतो. त्याच्यामुळे लाडूची चव थोडीशी बदलते. जर आपल्याला रवा भाजायला जर कळत नसेल तर आपण भाजायला सुरुवात केल्यानंतर एक 12 ते 15 मिनटं आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. एक 10 मिनटं झालेली आहेत आपला रवा भाजून. अजूनही रवा भाजलेला नाही, म्हणजे याला अजून 5 मिनटं तरी रवा भाजायला लागणार आहेत. जेवढा मंद गॅसवर तुम्ही चांगला रवा भाजाल तेवढे लाडू आपले चवीला पण छान लागणार आहेत.
रवा आपला भाजून झालेला आहे. आपण गॅस बंद करूया आणि रवा थंड व्हायला आपण साईडला ठेवूया. रवा आपण कढईमधून दुसऱ्या एका भांड्यामध्ये आपण काढून घ्यायचा आहे. तो थंड व्हायला द्यायचा, नाहीतर कढई आपली गरम झालेली असते, त्याच्यामुळे आपला रवा लागू शकतो. त्याच्यामुळे आपण साईडला काढून ठेवूया रवा आणि थोडा थंड व्हायला देऊया. तोपर्यंत आपण पाकाची तयारी करूया. ज्या वाटीने आपण रवा घेतला होता, ज्या वाटीने साखर घेतली होती, त्याच वाटीने आपण 1.5 वाटी पाणी घेणार आहोत आणि 3 वाटी साखर. आपल्याला मीडियम गॅसवर आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. जेवढा आपला पाक चांगला होईल त्याच्याप्रमाणे आपले लाडूही तेवढे चांगले होणार आहेत. आपला पाक व्हायला 10 ते 12 मिनिट, 10 ते 15 मिनिट आपल्याला लागणार आहेत मीडियम गॅसवर. आपल्याला एक तरी पाक बनवायचा आहे. अजून आपला बनलेला नाही आहे. हे बघायची कन्सिस्टन्सी कशी आहे, अजून पाणीच आहे. आपण चेक करूया आता आपला पाक तयार झाला आहे की नाही. आपला पाक तयार झालेला आहे. आपण गॅस बंद करूया. आपलं जे रवा थंड झालेला आहे, आपण तो पाक त्याच्यामध्ये सर्व ओतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकणार आहोत. आता हे सर्व मिश्रण आपण हलवून घेऊया.
हे बघताना आपल्याला सुरुवातीला पातळ वाटतं, पण आपल्यानंतर थोड्या वेळानंतर जर आपण हे 1 तास अर्धा तास आपण ठेवलं की हे पूर्ण आपला पाक रव्यामध्ये मुरला जातो. आपण आता हे एक अर्धा तास आपण असंच ठेवून देऊया. रवा आपला चांगला मुरलेला आहे. आता आपण हे पूर्ण हाताने पूर्ण सुकं करून घेऊया. हे हातावर चोळून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपला रवा एकदम मऊ होतो. रवा मोकळा करून घेतलेला आपण याच्यात लाडू वळूया. अशा प्रकारे आपण सर्व लाडू वळून घेऊया. हे बघा आपले लाडू झाले आहेत बनवून. तुम्हाला एक मी फोडून दाखवते. हे बघा आपले लाडू कसे बनलेले आहेत. याप्रमाणे जर तुम्ही लाडू बनवत असे छान मस्त लाडू होतील.